बदनामी प्रयत्न करतील. ह्याचा एक फोटो घेतला पाहिजे. थांबा थांबा थांबा.
नागपूरमध्ये ज्या पद्धतीने
ऐका, नागपूरची जी घटना आहे त्याच्यात मला वाटतं उद्धव साहेबांनी देखील मगाशी सांगितलं होतं, आम्ही सगळेच आमदार ह्याच्यावर विचार करत आहोत की कुठे ना कुठेतरी या सरकारच्याच मध्ये जे कोण काही व्यक्ती असतील, मग ते मंत्री असतील, उच्च पदावर असतील, ते सीएम ना थोडं डिस्लॉज करण्याचा प्रयत्न करतायत का, अंडरमाइन करण्याचा प्रयत्न करतायत का? तिथे RSSचं मुख्यालय आहे, तिथे मुख्यमंत्री तिकडचेच आहेत, गडकरी साहेब तिकडचेच आहेत. याच सरकारमध्ये काही असे घटक आहेत का ज्यांना सीएम ना अंडरमाइन करायचं आहे, या राज्यात कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती अंडरमाइन करायची, दाखवायचं की गृहमंत्री फेलियर आहेत? काही असे घटक आहेत का ज्यांना उद्योग आणायचे नाहीत Maharashtra मध्ये? असेही असू शकतात, काही डीप स्टेट असू शकतो ना याच्यात. त्याच्यावर तर मुख्यमंत्री महोदयांनी विचार केला पाहिजे.
चला चला
कसा कसा?
चला बाजूला व्हा.